लग्न झालेल्या मुलीनं तर खूप चाणाक्ष असायला हवं. हातात अगदी माती जरी आली ना तरी त्यातले सोन्याचे कण वेचता यायला हवेत. प्रतिकूल परिस्थितीला सुद्धा अनुकूल करण्याची खूबी आपल्याला जमायला हवी. आम्हाला नेहमीच वाटतं, आम्ही नेहमीच ऐकत आलो आहोत, संसाराच्या सुखाची पहिली पायरी असते समंजस मनमिळाऊ पत्नी. पत्नीनं घरादारात एकोपा ठेवायचा असतो. पत्नीनं पतीची बुद्धीनं, तेजानं, आरोग्यानं साथ द्यायला हवी. आयुष्याच्या प्रत्येक लढाईत पतीच्या खांद्याला खांदा लावून उभं राहायला हवं. तो खरा संसार.
आबासाहेब, आम्हाला हे का सांगताय?
प्रत्येक बापाला आपल्या लेकीला हे कधी ना कधी सांगायचं असतं बाळा, म्हणून सांगितलं.